श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. आम्ही चाललेलो आहे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. खूप ज गुरुवारी आम्ही म्हणलो स्वामींचं मंदिर आहे कडाच्या वाडीला, तिकडे जाऊ तिकडे जाऊ, कारण माझ्या मैत्रिणीचा मुलगासुद्धा स्वामी प्रगट दिवशी जन्मलेला आहे. त्याला पण दोन महिन्याचं झाल्यामुळं त्याला पण पाया पडायला न्यायचं होतं, तर आम्ही त्यामुळं चाललो होतो. आज गुरुवार म्हणून आम्ही चाललो होतो. पण अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर आम्हाला फोन आला की घरी पाहुणे आलेत, लवकर या. मग आम्ही विचार केला तेवढं लांब जाणं होणार नाही, म्हणून आम्ही परत फिरून येणार होतो. तेवढ्यामध्ये तिथे एक खंडोबाचं मंदिर होतं. मग आम्ही ठरवलं जाऊ दे आता स्वामी मंदिरात नाही जायचं आणि खंडोबाच्या मंदिरात जाऊन पाया पडून यायचं. तर माझी मैत्रीण म्हणली जाऊ दे, सबका मालिक एक आहे, मग आपण तिथंच स्वामींसाठी पण प्रार्थना करून दर्शन घेऊन येऊन जाऊ. तर तेवढ्यामध्ये आम्ही मंदिरात गेल्यानंतर आम्हाला दिसलं तिथं स्वामींचे फोटो होते. आम्ही इतकं खुश झालो की स्वामींच्या मंदिरात आम्हाला जायला मिळालं नाही, पण स्वामींनी आम्हाला दर्शन खंडोबाच्या मंदिरातसुद्धा दिलं. आम्ही खूप खुश झालो की आम्हाला स्वामींच्या, आम्ही एवढ्या आशेने स्वामी मंदिरात निघालो होतो, पण आम्हाला जायला भेटलं नाही, तर स्वतः स्वामी आम्हाला भेटायला आले, याचा खूप मोठा आनंद आम्हाला.